नमस्कार. हीच वेळ आहे, हीच संधी आहे विद्यार्थ्यांनो, हीच नामी संधी आहे. हा विषय आपण पाहत आहोत, या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. वारंवार वेळ येत नाही, वारंवार संधी मिळत नाही, वारंवार चान्स मिळत नाही. म्हणून तुमची हीच वेळ आहे, हीच संधी आहे, हीच नामी संधी आहे, हीच सुवर्ण संधी आहे. म्हणून या संधीचा तुम्ही उपयोग करा, या संधीचा तुम्ही लाभ घ्या. म्हणून चांगलं शिक्षण शिका विद्यार्थ्यांनो, काहीतरी बनून दाखवा विद्यार्थ्यांनो. स्वतःचा विकास करा, स्वतःचा सर्वांगीण विकास करा. शिक्षणाला टाइमपास समजू नका, शिक्षणाला खेळणं समजू नका. आता हीच वेळ आहे तुमच्या शिक्षणाची, हीच वेळ आहे तुमच्या परीक्षेची, हीच वेळ आहे तुमच्या सत्व परीक्षेची, हीच वेळ आहे तुमच्या जीवनाचा विकास करण्याची, हीच वेळ आहे तुमचं जीवन सुंदर बनवण्याची, तुमचं जीवन रंगीन बनवण्याची हीच वेळ आहे. एकदा वेळ निघून गेली, एकदा संधी निघून गेली, एकदा चान्स निघून गेला की नंतर काहीच होत नाही. मग नंतर फक्त पश्चाताप करावा लागतो, पश्चाताप करून काहीच फायदा नाही. म्हणून विद्यार्थ्यांनो, वेळ घालू नका, टाइमपास करू नका, शिक्षणाला खेळणं समजू नका. थोडं गांभीर्याने घ्या, सिरियस घ्या. हसण्या खेळण्यात दिवस घालू नका, कोणाला चिडवण्यात दिवस घालू नका, भांडण करण्यात झगडे करण्यात दिवस घालू नका, पैशाचा वेळेचा नाश करू नका. थोडं सिरियस घ्या, गांभीर्याने वागा, चांगलं शिक्षण शिका. गणित, इंग्लिश, मराठी याची चांगली तयारी करा. बेसिक पक्का झालं पाहिजे, तुमची सर्वांगीण प्रगती झाली पाहिजे, तुमची अंतर्मनाची प्रगती झाली पाहिजे, तुम्हाला बेसिक जनरल नॉलेज सगळं आलं पाहिजे, सर्वांची माहिती तुम्हाला झाली पाहिजे, सर्व तुम्हाला माहीत झालं पाहिजे. जीवन हे फार कठीण असतं, जीवन हे संकटमय आहे, दुःखमय आहे, समस्यामय आहे. म्हणून या दुःखमय, समस्यामय, संकटमय जीवनाचा जीवनाचा नाश झाला पाहिजे आणि सुंदर जीवन आलं पाहिजे. यासाठी परिश्रम करा, मेहनत करा, झटा, राबा, संघर्ष करा, अभ्यास करा. विद्यार्थ्यांनो, अभ्यास करा. अभ्यासाशिवाय काही नाही. आत्मविश्वास ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, धैर्य ठेवा, धीर ठेवा, दिलासा ठेवा. म्हणून अभ्यास करा, हिंमत खचू नका, खचून जाऊ नका.
<coughs> एकदा हरला म्हणून आत्मविश्वास खचू नका, घाबरून जाऊ नका, भयभीत होऊ नका. तर <coughs> जोमाने तयारी करा, चांगली तयारी करा, संघर्ष करा, मेहनत करा, कष्ट करा, अभ्यास करा, वारंवार अभ्यास करा. <coughs> हीच वेळ आहे, या वेळेचा फायदा घ्या, या वेळेचा तुम्ही फायदा घ्या, लाभ घ्या. एकदा वेळ निघून गेल्यावर काही उपयोग होत नाही. म्हणून विद्यार्थ्यांनो, पहिल्यापासूनच तुम्ही जरा लक्ष द्या, ध्यान द्या, आपल्या अभ्यासावर ध्यान द्या, परीक्षण करा, निरीक्षण करा, आपण काय करतो आहोत. थोडं आत्मपरीक्षण करा, आपण काय करतो आहोत, आपण काय करीत आहोत, ही कोणती वेळ आहे, हे काय आहे, आपण का शिकत आहोत. आपलं जीवन सुंदर बनवण्यासाठी, आपलं जीवन रंगीन बनवण्यासाठी, आपलं भलं करण्यासाठी, आपलं हित साधण्यासाठी, आपलं कल्याण करण्यासाठी आपण शिकत आहोत. आपला विकास करण्यासाठी आपण शिकत आहोत. आपल्या अंतर्मनाचा, आपल्या जीवनाचा विकास करण्यासाठी आपण शिकत आहोत. हे लक्षात ठेवा, भा-, ध्यानात ठेवा, भानात ठेवा. भान विसरून जाऊ नका, लक्ष विचलित करू नका. स्वतःचं परीक्षण करा, आत्मपरीक्षण करा, निरीक्षण करा, मनन चिंतन करा, थोडं ध्यान चिंतन करा. भान विसरून जाऊ नका. गप्पा मारण्यात, टाइमपास करण्यात, हसी मजा करण्यात वेळ घालू नका. काहीतरी करून दाखवा, काहीतरी कमवून दाखवा. आई वडिलाच्या जीवावर राहू नका. आई वडील तुम्हाला जीवनभर साथ देणार नाही, आई वडील तुमच्या जीवनभर सोबत राहणार नाही. म्हणून आई वडिलाच्या आशेवर जगू नका. या कोणाच्या कोणाच्या जीवावर अवलंबून राहू नका. स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, स्वतःच्या पायावर उभा राहा, स्वतःचं हित साधा, स्वतःचं कल्याण करा, आई वडिलांच्या आज्ञेचं पालन करा. आई वडिलांचं ऐका, त्यांचा मान ठेवा, त्यांचा सन्मान करा. आई वडील चांगलं सांगत असतात, आपल्या लेकराचं भलं चिंतित असतात, आपल्या लेकराचं कल्याण व्हावं, चांगलं व्हावं, तो सुंदर व्हावा, त्याची सर्वांगीण प्रगती व्हावी, तो खुश राहावा, त्याचं जीवन सुंदर व्हावं, त्याचं नाव व्हावं, नाव गाजावं, असं आईवडिलांना वाटत असतं. म्हणून आपल्या आईवडिलाचा राग धरू नका, आपल्या आईवडिलाचा मान ठेवा आणि आईवडिला पर आईवडिलाचं ऐका आणि आपलं ध्येय साध्य करा.
आईवडिलाच्या जीवावर राहू नका. आईवडिलाची संपत्ती ती आईवडिलाची संपत्ती झाली. तुमचं अस्तित्व निर्माण करा, दुसऱ्याच्या अस्तित्वावर तुम्ही राहू नका. तुमचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. तुमचं स्वतःचं अस्तित्व काय आहे? तुमचं स्वतःचं अस्तित्व नि-, निर्माण करा. तुमच्या स्वतःचं रेकॉर्ड निर्माण करा. स्वतः काहीतरी करा, काहीतरी बनवून दाखवा. जिद्दीने, चिकाटीने, आवड गोडीने, इच्छा तयारीने, संयम सहनशीलतेने, आत्मविश्वासाने, ध्येयध्यासाने, कर्तव्य जबाबदारीने, धैर्य, हिंमत, हिमतीने तुम्ही काहीतरी करून दाखवा, काहीतरी घडून दाखवा, काहीतरी करून दाखवा, काहीतरी चमत्कार करून दाखवा. आणि सगळं साध्य होतं शिक्षणाने. म्हणून शिक्षण शिका, टाइमपास करू नका. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, लढा द्या, प्रत्येक अडचणीचा, संकटाचा, समस्याचा सामना करा. शिक्षकांचा आणि आईवडिलाचा राग धरू नका. जो माणूस चांगलं सांगतो, जो माणूस चांगलं दर चांगलं मार्गदर्शन करतो, जो ज्याची इच्छा आहे की तुम्ही चांगलं व्हावं, चांगलं घडावं, जो तुम्हाला चांगली वाट दाखवतो, चांगली दिशा दाखवतो, जो चांगला मार्ग दाखवतो, त्यांचा कधी अपमान करू नका, त्याचा कधी अव-, अवमान करू नका. त्यांचं ऐका, त्यांचा आशीर्वाद घ्या, त्यांचं मार्गदर्शन ऐका. आई वडील शिक्षकांचं ऐका. आता तरी सावध व्हा, आता तरी भान ठेवा, आता तरी सतर्क व्हा, आता तरी टाइमपास करू नका. जीवन हे फार कठीण आहे, जीवन जगणे फार कठीण आहे. जीवन वाटतं तेवढं सोपं नाही. नंतर तुम्हाला कळल, वेळ निघून गेली, एकदा चान्स संधी निघून गेली की तुम्हाला नंतर कळल, अरे जीवन किती अवघड आहे. आपण अगोदर जर शिकला असतं, अगोदरच जर मनात घेतला असतं तर आता आपल्याला अशी कठीण वेळ आली नसती. म्हणून जीवन फार अवघड आहे, जीवन फार कचकटी कटकटीचं आहे. म्हणून हे कटकटीचं जीवन संपवण्यासाठी, हे दुःखमय जीवन संपवण्यासाठी, जीवन सुंदर बनवण्यासाठी, जीवन चांगलं बनवण्यासाठी तुम्ही अभ्यास करा, मेहनत करा, कष्ट करा, परिश्रम करा, झटा राबा, संघर्ष करा. काम कष्टाशिवाय काही मिळत नाही, अभ्यासाशिवाय काही मिळत नाही, संघर्ष केल्याशिवाय काही मिळत नाही. आयता बसून कोणी देत नाही, आयता बसून कोणी देत नाही. नशिबावर विश्वास ठेवू नका, काम कष्टावर विश्वास ठेवा, कर्तव्यावर विश्वास ठेवा.
घरी बसून राहिल्याने पैसा मिळत नाही, घरी बसून राहिल्याने शिक्षण नाही मिळत, घरी बसून राहिल्याने ज्ञान नाही मिळत, घरी बसून राहिल्याने जेवायला नाही मिळत. म्हणून काम करावं लागतो, हातपाय हलवावं लागतात, कष्ट करावं लागतात, मेहनत करावं लागतात. म्हणून विद्यार्थ्यांनो जाणीव ठेवा, जाणा, समजून घ्या आणि अभ्यास करा. हीच वेळ आहे, हीच संधी आहे, हीच सुवर्ण संधी आहे, हीच नामी संधी आहे. या संधीचा फायदा घ्या. ही देवाने दिलेली, ईश्वराने दिलेली तुम्हाला संधी आहे. तुम्ही शिकताय, तुमचं भाग्य आहे. काय काय मुलं बघा लहान वयात काम करतात, त्यांना नाही शिक्षण नाही, चांगलं खायला नाही, पोट टोप पोटभर खायला सुद्धा नाही त्यांना. ब- जरा बघा, तुमच्यापेक्षा खालच्या लेकराकडे बघा, लहान वयातच त्यांना किती काम आहे, ते किती मरमर करतात, ते भंगार वेचणारे बघा, त्यांना शिक्षणा त्यांना शिकू वाटते पण त्यांना शिक्षण मिळत नाही. म्हणून अशा लेकराकडे बघा जरा, म्हणून अशा लेकराचं थोडं पहा आणि म्हणून आपला विकास करा. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला शिक्षणाची नामी संधी मिळाली आहे, तुमचं तुमचं दैव आहे, नशीब आहे, तुमचं तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला शिकायला मिळत आहे. म्हणून या शिक्षणात तुम्ही फायदा घ्या. ही नामी संधी आहे, ईश्वराने दिलेली, परमेश्वराने दिलेली तुम्हाला ही संधी आहे, म्हणून या संधीचा तुम्ही फायदा घ्या. म्हणून टाइमपास करू नका, वेळ वाया घालू नका. आपलं बेसिक पक्का करा, आपलं जनरल नॉलेज पक्का करा, म्हणजे स्पर्धा परीक्षेला तुम्हाला बसता येईल आणि चांगलं तुम्हाला करता येईल. एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनो, या वेगळ्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनो, या प्रत्येक परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनो, या नेट सेटच्या विद्यार्थ्यांनो, तुम्ही चांगली तयारी करा, कसून तयारी करा, चांगला अभ्यास करा. कोणाच्या जीवावर कशावर आधारित तुम्ही राहू नका. तुम्ही चांगला अभ्यास करा. चांगला जर अभ्यास करसाल, मनातून अभ्यास करसाल, कसून अभ्यास करसाल, यश नक्की मिळेल. आत्मविश्वास पक्का असेल, जिद्द चिकाटी असेल, आवड गोडी असेल, इच्छा तयारी असेल, संयम सहनशीलता असेल, कष्ट करण्याची तयारी असेल, ध्येय ध्यास जाणीव असेल, फार मोठं उदात्त ध्येय असेल, आई वडिलांचा आशीर्वाद असेल, ईश्वराची ईश्वराचा आशीर्वाद असेल तर तुम तुम्हाला नक्की यश मिळेल, तुमचं जीवन सुंदर होईल. नेट सेट परीक्षा तुम्ही नक्की पास व्हाल, कोणतीही परीक्षा तुम्ही पास व्हाल. एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनो तुम्ही यश मिळवाल. म्हणून कोणी पोलीस, डॉक्टर, इंजिनियर, वकील, पायलट, कलेक्टर, असे पदे तुम्हाला मिळतील, मग तुम्ही मागे राहणार नाही. म्हणून विद्यार्थ्यांनो, खचून जाऊ नका, भयभीत होऊ नका, टाइमपास करू नका, वेळ वाया घालू नका. तर तुम्ही दणदणीत चांगल्या रीतीने अभ्यास करा, अभ्यास करा विद्यार्थ्यांनो, अभ्यास करा. इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी असो या मराठी मीडियमचे विद्यार्थी असो, सर्व विद्यार्थ्यांनो, इंग्लिश मीडियमच्या, मराठी मीडियमच्या, सेमीच्या सर्व विद्यार्थ्यांनो तुम्ही अभ्यास करा. हीच नामी संधी आहे, हेच चान्स आहे. म्हणून तिन्ही विषय महत्त्वाचे असतात, इंग्रजी, गणित, मराठी. मराठी आलीच पाहिजे, इंग्रजी आलीच पाहिजे, गणित आलंच पाहिजे. म्हणून इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनो तुम्ही चांगली जय्यत तयारी करा, चांगला अभ्यास करा. पुढच्या पुढच्या यशासाठी, भविष्यासाठी, पुढे अजून यश मिळण्यासाठी, पुढच्या प्रवासासाठी चांगला अभ्यास करा, चांगली तयारी करा, दणदणीत अभ्यास करा, खणखणीत अभ्यास करा, टाइमपास करू नका. कारण हीच वेळ आहे. ही वेळ एकदा निघून गेली, हा चान्स एकदा निघून गेला तर पुढे काही होणार नाही. म्हणून इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनो, मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांनो, सेमीच्या विद्यार्थ्यांनो, एम पी एस सी देणाऱ्या विद्यार्थ्यांनो, नेट सेटची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनो, सर्व परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनो, तुम्ही जे तयारी करा, चांगलं राहा, चांगलं वागा, चांगलं बोला, छान राहा, अभ्यास करा. इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनो, सेमीच्या विद्यार्थ्यांनो, मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांनो, एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनो, सर्व परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनो, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, तुम्ही शिकता आहे, तुम्हाला शिकायला मिळाला मिळायला मिळत आहे, हे तुम्ही भाग्यवान आहात. तुम्हाला ईश्वराने एक नामी संधी दिलेली आहे. म्हणून या संधीचा फायदा घ्या. संधी वाया घालू नका, वेळ वाया घालू नका. वेळ एकदाच येत असते, संधी एकदाच येत येत असते, म्हणून या संधीचा तुम्ही उपयोग करा. खचून जाऊ नका, शिक्षणाला खेळणं समजू नका, शिक्षणाला टाइमपास समजू नका. जेवढं तुम्ही शिक्षणाला जवळ करसाल तेवढं शिक्षण तुम्हाला जवळ करतं. परंतु तुम्ही जर शिक्षणाला दूर केलं, शिक्षणाला खेळणं समजलं, शिक्षणाला टाइमपास समजला, हसी मजाकात दिवस घातले, हसण्या बोलण्यात, झगडे करण्यात, भांडण करण्यात, चिडवण्यात दिवस घातले, टाइमपास करण्यात दिवस घातले, तर तुमचं काही होणार नाही. तुमचं जीवन उलट नरकमय, कंगालमय होऊन जाईल. म्हणून विद्यार्थ्यांनो अभ्यास करा, विद्यार्थ्यांनो सावध राहा, सतत सावध राहा. हीच वेळ आहे, हीच संधी आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो चांगला खणखणीत अभ्यास करा, दणदणीत अभ्यास करा, तुमचे ध्येय तुम्ही प्राप्त करा. कारण हीच वेळ आहे. एकदा गेलेली वेळ परत येत नाही, एकदा गेलेली संधी परत येत नाही. म्हणून या संधीचा या या संधीचा तुम्ही उपयोग करा.
खोटं बोलू नका, टाइमपास करू नका, आईवडिलांना खोटं कधीच बोलू नका. खोटं बोलून तुमचं स्वतःचं नुकसान करू नका. तुम्ही खोटं बोलून स्वतःचंच नुकसान करता, आईवडिलांचं नाही. म्हणून तुम्ही स्वतःचं नुकसान करू नका. चुका करू नका. एकदा चूक केली ती सुधारा आणि पुन्हा चूक करू नका. खोटं बोलू नका. आईवडिलापासून काही लपू नका. सत्याने राहा, सत्य बोला, शिक्षण शिका, चांगलं शिका, सुंदर राहा, सुंदर राहा, चांगलं सुंदर शिक्षण शिका. शिक्षणाचं सर्व काही आहे, शिक्षणात सर्व काही मिळते, शिक्षणानेच जीवन सुंदर होते. शिक्षणच हे सर्वव्यापी आहे, शिक्षणच हे सुंदर आहे. म्हणून शिक्षणाचाच शिक्षणानेच सर्व काही मिळते. शिक्षणच हा सुखी, आनंदी, रंगमय, सुंदर जीवनाचा सागर आहे, महासागर आहे. शिक्षणाने सर्व काही मिळते. म्हणून शिक्षण शिका विद्यार्थ्यांनो. वेळ घालू नका, टाइमपास करू नका, गप्पा मारू नका, आईवडिलांना खोटं बोलू नका, आईवडिलांना खोटं बोलून स्वतःची फसवणूक करू नका. शिक्षण आहे म्हणून या शिक्षणाचा चांगला फायदा घ्या. तुम्हाला शिकायला मिळत आहे, हे तुमचं भाग्य आहे, तुम्ही तुमचं नशीब आहे, तुमचं दैव आहे. म्हणून शिक्षण शिका विद्यार्थ्यांनो, चांगलं शिका, मन लावून शिका आणि तुमचे ध्येय गाठा विद्यार्थ्यांनो. मराठी, सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनो, शिक्षण शिका, शिका शिका, शिक्षण शिका, शिका शिका, शिक्षण शिका, शिका शिका, शिक्षण शिका, शिका शिका, शिक्षण शिका. विद्यार्थ्यांनो, विद्यार्थ्यांनो, मराठी सेमी इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनो, शिका शिका, शिक्षण शिका. हीच वेळ आहे, हीच संधी आहे, हीच वेळ आहे, हीच संधी आहे, हीच सुवर्ण संधी आहे, हीच नामी संधी आहे. शिका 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 विद्यार्थ्यांनो, शिक्षण शिका, शिक्षण शिका, शिक्षण शिका, मोठे व्हा, आई वडिलांचे नाव रोशन करा, आई वडिलांचे नाव रोशन करा. जीवन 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 तुमचे तुमचे जीवन सुंदर करा, तुमचे तुमचे जीवन सुंदर करा. शिक्षण शिका, शिका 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 विद्यार्थ्यांनो, शिक्षण शिका, शिका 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 विद्यार्थ्यांनो, शिक्षण शिका. मराठी सेमी इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनो, शिक्षण शिका, विकास करा, प्रगती करा, स्वतःचा विकास करा, समाजाचा विकास करा, देशाचा विकास करा, विकास करा. ऐका ऐका आपल्या आईवडिलांचं, ईश्वरांचं तुम्ही ऐका, आपल्या गुरूंचं तुम्ही ऐका. शिका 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 विद्यार्थ्यांनो, शिक्षण शिका, शिक्षण शिका, शिक्षण शिका, शिक्षण शिका. कष्ट करा, घाम गाळा, मेहनत करा, परिश्रम करा. शिका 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 विद्यार्थ्यांनो, शिक्षण शिका. विद्यार्थ्यांनो, शिक्षण शिका. जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, आवड ठेवा, गोडी ठेवा, इच्छा ठेवा, तयारी ठेवा, चांगुलपणा ठेवा, मन सुंदर ठेवा, विचार सुंदर ठेवा, माणुसकी ठेवा, मुखी गोडवा ठेवा, स्वतःवर स्वतःवर प्रगल्भ आत्मविश्वास ठेवा, संयम सहनशीलता ठेवा. शिका शिका, शिक्षण शिका, शिका शिका, शिक्षण शिका. विद्यार्थ्यांनो, मराठी सेमी इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांनो, शिक्षण शिका, शिक्षण शिका, शिक्षण शिका, शिक्षण शिका. ध्येय ध्यास जाणीव ठेवा, ध्यास ठेवा, ध्यास ठेवा, दृष्टी ठेवा, दूरदृष्टी ठेवा. शिका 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 विद्यार्थ्यांनो, शिक्षण शिका. विद्यार्थ्यांनो, शिक्षण शिका. कष्टाने, परिश्रमाने, प्रखर अभ्यासाने, शिक्षणाने, सुंदर शिक्षणाने यश मिळते, यश मिळते. म्हणून शिका शिका विद्यार्थ्यांनो, शिक्षण शिका. जीवन कठीण आहे, खूप कठीण आहे, जीवन कठीण आहे, समस्यामय आहे, संकटमय आहे, दुःखमय आहे. असे हे जीवन, असे जीवन शिक्षणाने सुंदर बनवा, शिक्षणाने सुंदर बनवा, बनवा बनवा, सुंदर बनवा. शिका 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 शिका, शिक्षण शिका. विद्यार्थ्यांनो, मराठी सेमी इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांनो, शिका शिका, शिक्षण शिका, शिक्षण शिका. हीच वेळ आहे, हीच संधी आहे, ही सुवर्ण संधी आहे, हीच नामी संधी आहे. शिका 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 विद्यार्थ्यांनो, शिक्षण शिका, शिक्षण शिका, शिक्षण शिका. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो, तुम्ही शिका, शिक्षण शिका आणि आपला विकास करा, आपला स्वतःचा विकास करा, आईवडिलाचं नाव रोशन करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.